नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातल्या एका अशा नमुन्याबद्दल बोलणार आहोत ना, जो टी व्हीवरती आला की लोक त्याला कधी सिरियसली घेत नाही. त्याचा मुखडा बघून फक्त हसतच असतात.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
खरं तर आधी हा एकटाच येडेचाळे करायचा, आता त्याची बायको पण त्याच्या जोडीला येडेचाळे करायला लागली. हा नमुना काही साधा सुद्धा नाहीये. यानं चक्क घरामध्ये गाढव पाळून ठेवलंय. गाढवाच्या घरात गाढव. कळलं का मी कोणाबद्दल बोलतोय? बरोबर ओळखलं, तोच तो चार डोळ्याचा प्राणी. सॉरी सॉरी, मला गुणरत्न सदावर्ते म्हणायचं होतं.
निकलो बाहर ओ भाई, गम से निकलो बाहर, अरे गम से निकलो बाहर ओ भाई, गम से निकलो बाहर. उद्धव, ए उद्धव,
काय आहे ना, काल परवा होळी झाली आणि मीडियावाले गेले भाऊकडं, तर बघा भाऊनं होळीच्या शुभेच्छा कशा दिल्या.
बहुत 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 भाई, इस होली के मौके पे फटे तक फटे तक मजा करो, जैसे मैं जयश्री का पप्पी लेता हूँ. अरे एक पप्पी देना यार, एक पप्पी दे.
और बुरा न मानो होली है भाई, बुरा न मानो होली है.
बोल होली है.
मला हे दोघं जण आहे ना वकील नाही तर गावभर बोंबलत फिरणारे जोकर वाटतात. यांचं खरं तर मानसिक संतुलन बिघडले. यांना मेंटल हॉस्पिटलमध्ये भरती करण्याची आत्ता गरज आहे. अरे येड्या, तिकडे माईकवरती बोंबलत बसण्यापेक्षा गल्ली गल्ली हिंड, लोकांचं मनोरंजन तरी होईल.
डी एन ए मध्ये जे आहे एक लड़ाई लड़ण्याचा, कारण हम खानदान से आते हैं डाकुओं के, हमें कोई खौफ नहीं, बचपन से ही ऐसे है, कोई शौफ नहीं, असे माणसं आहोत आम्ही.
कशाला मागच्या पिढ्यांचा उद्धार करतोय? तुझ्या तोंडाकडे बघूनच कळतंय की तू डाकूंच्या खानदानाचा जन्माला आला असशील. पण तू खानदानी परंपरा चालवतो हे महत्वाचं, नाहीतर आजकाल कोणी पूर्वजांची आठवण सुद्धा काढत नाही. तू जन्म घेऊन त्यांच्या दहा पिढ्यांचा उद्धार करून टाकला.
निकलो बाहर ओ भाई, गम से निकलो बाहर, अरे गम से निकलो बाहर ओ भाई, गम से निकलो बाहर. उद्धव, ए उद्धव, गम से निकलो बाहर ओ भाई, गम.
थांब थांब थांब, लय खुश नको होऊस. ते मुख्यमंत्री असताना आठवतंय ना कसं जेलमध्ये टाकलं होतं. या सदावर्तेच्या अकलेची तार कुठंतरी गहाण ठेवली तेच कळत नाही. मुंग्या चावल्यागत काही पण बरळतंय.
पानी तेरा रंग कैसा, जिसमें डालो वैसा, पानी तेरा रंग कैसा, जिसमें डालो वैसा.
या दोघा नवरा बायकोची जोडी म्हणजे यांचं असं झालंय, येडं पेरलं आणि खुळं उगवलं. हा आहे ना दिसायला येडा दाखवतो मित्रांनो, पण हा लई शान आहे. धनंजय मुंडे यांना हा स्वतःचा भाऊ म्हणतो आणि वाल्मिक कराडला साहेब म्हणतो.
धनंजय हमरे भाई है, धनंजय हमरे भाई है, धनंजय हमरे भाई है, धनंजय हमरे भाई है.
जेव्हा संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि वाल्मिक कराडला अटक झाली तेव्हा सुद्धा त्याला हा साहेबच म्हणत होता.
वाल्मिक कराड साहेबांच्या बाबतीत मला मला म्हणजे जो आज तीनशे दोनचा जो गुन्हा आहे त्या गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराड साहेबांचा अद्यापही
तिकडे संतोष देशमुख यांच्या कुटुंबावरती काय वेळ होती आणि इकडे हा गुणरत्न सदावर्ते त्या वाल्मिक कराडला सपोर्ट करत होता, त्याला चक्क साहेब म्हणत होता.
त्यावेळेसच हा म्हणत होता, संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांचे नार्को टेस्ट करा. अरे खरी नार्को टेस्ट तर या सदावर्तेची व्हायला पाहिजे. गुन्हेगारांना सपोर्ट करणारी बावळट जोडी. मित्रांनो, याला मराठा समाजाचा जास्त तिटकार आहे. दोन हजार अठरा साली अनेक मोर्चे व अनेक आंदोलनानंतर maharashtra शासनाने मराठा समाजाला शैक्षणिक मागास म्हणजेच एस सी बी सी या प्रवर्गामधून आरक्षण दिलं होतं. पण हे आरक्षण असंवैधानिक आहे, त्यामुळे ते रद्द करावं अशी भूमिका याच सदावर्तेने कोर्टामध्ये मांडली होती. आणि याच आरक्षणाविरोधात याचिका, याच्या मागे जी नेहमी मान हलवत उभी असते ना त्याची बायको ॲडव्होकेट जयश्री पाटील हिनंच दाखल केली होती. आणि याच नंतर पाच मे दोन हजार एकवीसला मराठा समाजाला एस सी बी सीमधून दिलेलं आरक्षण कोर्टाकडून रद्द करण्यात आलं होतं. आणि ही जयश्री पाटील कोणाची मुलगी माहिती आहे का? ज्यांनी दोन हजार चौदाच्या मराठा आरक्षण कायद्याला कोर्टामध्ये आव्हान दिलं होतं ना, त्या डॉक्टर एल के पाटलाची मुलगी. म्हणजे पहिल्यापासूनच यांनी मराठा आरक्षणाला विरोध केलाय.
<laughs> ए भाऊ, शिंदे साहेब, ते आपल्या आपलं काय नाव, आपले अ, प- आपले याचे मंत्री, अ, आपले इंडस्ट्रियल मिनिस्टर उदय सामंतांना सांगा. उदय सामंत, उदय सामंत जे आहेत ना शिंदे साहेब, ते है ना हमारा हिसाब ही नहीं कर रहे है, उसको बोलो हिसाब कर दो.
हमारा हिसाब कर दो, नहीं तो आज होली है, हम वो मरेंगे वो.
ए, शिंदे साहेब, शिंदे साहेब, ओ, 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 शिंदे साहेब, शिंदे साहेब, उदय को बोलो हिसाब करो. शिंदे साहेब, शिंदे साहेब, उदय को बोलो हिसाब करो. शिंदे साहेब, शिंदे साहेब, उदय को बोलो हिसाब करो.
आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा काय तो हिशोब असेल ना तो एकदाचा मिटून टाका, नाहीतर ते उदय साहेबांना तरी सांगा. हे येडे ना रातभर हिशोब हिशोब खेळत बसतील.
ओ, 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 ओ.
बस करा आता, नका बंबा मारू.
<laughs> टन टन टोल है भाई, टन टना टन टोल, टन टना टन टोल है भाई, टन टना टन टोल. टोल को तुम टोल
टोल पे माल बोल रे भाई,
टोल पे माल बोल, टोल पे माल बोल रे भाई, टोल पे माल बोल. त्याचं कारण राजनं एक लक्षात ठेवलं पाहिजे, राज ठाकरेनं.
ओय मिस्टर सदावर्ते आणि मिसेस सदावर्ते, गप्प बसा राव आता. साहेबांचे कार्यकर्ते लय डेंजर बरं का, आयुष्यभर असंच गाणं म्हणत गावभर फिरायला लावतील. कशाला नादी लागतं त्यांच्या.
याचा गुणवंत ज्यांनी नाव ठेवला तो मूर्ख होता, कारण या मूर्खाचं नाव गुणवंत ठेवणं हा एक मोठा मूर्खपणा आहे आणि तो मूर्खच करू शकतो.
त्या दिवशी भैयाजी जोशी आपल्या मराठी भाषेबद्दल काहीतरी बरळले आणि या सदावर्तेंनी त्यांना सुद्धा सपोर्ट केला.
पूजनीय भैयूजी जोशी हे ऋषितुल्य आहेत. त्यांचं चिंतन हे जवळपास सत्तर वर्षाचं आहे.
आणि त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे भाषेच्या बाबतीमध्ये, भाषांच्या सौंदर्याच्या भाष बाबतीमध्ये, कारण विविध भाषा हे या देशाचं सर्वांकष सौंदर्य आहे, या देशाचं एकतेचं प्रतीक आहे. आणि त्यामुळं मी भैयूजी जोशी यांच्या वक्तव्याचं स्वागत करतो.
खरं तर हा सदावर्ते ना निव्वळ येडा माणूस आहे. हा महाराष्ट्रात काही घडो तोंड उचकवतो म्हणजे उचकवतोच, आणि जेव्हा कधी याचं तोंड उचकलं याच्या तोंडातून गटारच बाहेर पडते. एक फालतू माणूस म्हणजे गुणरत्न सदावर्ते. खरं तर आहे ना याच्यावरती व्हिडिओ बनवायची सुद्धा याची नाहीये, पण कसं आहे मित्रांनो, अशा लोकांवरती बोललंच पाहिजे. हा नक्की कोणाला खुश करण्याचा प्रयत्न करत असतो यालाच माहिती. हा एकटा जर असं काही येडेचाळी करत असताना तर आपण समजू शकतो, पण याची अख्खी फॅमिली सटकेली. काय बोलावं यांच्याबद्दल. बघा, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका.